एकीकडे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना मदत करून पुन्हा उभं करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत आहे. तर मुंबई ठाणे शहरात नवरात्रीच्या निमित्ताने उत्सवासोबतच सामाजिक भान ठेवण्याचं आवाहन मुख्यमंत्री जास्तीत जास्त मदत गोळा करत आहेत. आज ठाणे शहरातील नवरात्र उत्सवांना भेटीच्या दौऱ्यात संकल्प प्रतिष्ठान संकल्प दांडिया येथील दांडियाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. देवीचा आशीर्वाद घेतला, तरुणाईशी संवाद देखील साधला. यावेळी आमदार रवींद्र फाटक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत सत्कार केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर उत्सवाला शुभेच्छा देत रवींद्र फाटक व टीमचं कौतुक केलं. यावेळी संकल्प प्रतिष्ठानतर्फे पाच लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला देऊन आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, शेतकऱ्यांना आपण सगळे मिळून पुन्हा उभं करूया असा विश्वास तमाम ठाणेकरांतर्फे मुख्यमंत्री महोदयांना दिला आहे. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक दीपक वेतकर, जयश्री फाटक, नम्रता फाटक, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवात गरबा रसिकांबरोबर जल्लोष करायला स्टार प्रवाहावरील मालिका मधील हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णा आणि दुष्यंत म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर, मर्दानी टू सिनेमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता विशाल जेठवा, मिर्झापूरमधील सुप्रसिद्ध अभिनेता विजय वर्मा तसेच खाकी the Bihar chapter सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेता करण टक्कर इत्यादी कलाकार येथे उपस्थित होते.
रवींद्र फाटक साहेबांनी नवा संकल्प केला आहे. यावर्षी दसऱ्याचा आनंद सोनं लुटून नाही, तर जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान पाहता आपण हे खारीचा वाटा उचलावा आणि त्यांना आपली एक मदत द्यावी म्हणून रवींद्र फाटक साहेबांनी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं केलेला हा नवा संकल्प, पाच लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देऊ केलेली आहे. आपण सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या होऊ द्या. आपण नंतर वाटणार आहोत. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय वर्माजी उपस्थित आहेत. आमदार निरंजन डावखरे साहेब आलेले आहेत. ॲडव्होकेट संदीप लेले साहेब देखील इथे उपस्थित आहेत आणि इतर अनेक मान्यवर आपण सगळ्यांचं
वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना पाच लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की.